आम्ही या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी अजितदादा आणि खासदार बंडू जाधव आम्ही तिघांनी आघाडी करून या ठिकाणी पॅनल उभा केला. पॅनल उभा करताना आम्हाला खूप अडचणी आल्या. या ठिकाणचे मंत्री महोदय यांनी आमचे उमेदवार बसवायचा प्रयत्न केला, परंतु तशाही परिस्थितीत आम्ही आमची फळी सव्वीस जणांची उभी करून अध्यक्षाला देखील या ठिकाणी उभं केलं.
थेट निवडणूक रिंगणात नगराध्यक्षपदाचा दावेदार कोण असणार? आपण
नगराध्यक्ष पदाचा दावेदार हा काँग्रेसचा असणार आणि काँग्रेसचाच आत्माराम बालाजी साळवे हा निवडून येणार.
मागे चार टर्मापासून आपण अं, एक हाती सत्ता ठेवली होती काँग्रेसची.
हो,
आता मागे दोन टर्मपासून दुसरीकडे आहे. आता यावेळेस पुन्हा संधी देईल की का जनता?
यावेळेस सेलूची जनता नक्कीच संधी देईल, कारण ह्या नऊ वर्षात लोकांना खूप त्रास झाला.
काय आवाहन करू इच्छिता?
एक मिनिट. तर
आव्हान म्हणजे विकासाचं आव्हान आम्ही करतो. या ठिकाणी आम्ही पवनराजाच्या काळात ज्या ज्या काही समाज आहे त्या पूर्ण समाजाचे समाज मंदिरं बांधले, कंपाऊंड वॉल बांधले, गार्डन उभे केले, पुतळे उभे केले. जे जे लोकांना या ठिकाणी पाहिजे ते रोड, ज्या ठिकाणी रोड नाहीत ते रोड तयार केले, नाल्या तयार केल्या. आता नवीन वस्तीत या ठिकाणी रोड नाल्या नाहीत त्या करायचा आमचा मानस
मागच्या पंधरा वर्षापासून जे नगराध्यक्ष होते त्यांनी कोरोनाच्या काळात आणि इतरही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करोडोचा भ्रष्टाचार केलाय. मराठवाड्याचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाला असा तुमचा आरोप आहे. काय प्रतिक्रिया आहे?
आहे. ते त्यांनी केलाच भ्रष्टाचार.
आपण दावेदार आहात, काय सांगाल?
सर, जीत काँग्रेसचीच होणार आहे, कारण अ, मागच्या पंधरा वर्षापासून जो शहराचा विकास आहे तो पूर्ण थांबून गेलेला आहे. तर त्यामुळे जनतेचा रोष जास्त आहे. तर त्यामुळं जनता काँग्रेसच्या कडूनच निर्णय देणार आहे.
आढळकर साहेबांसारखे जे
मी जनतेस एवढंच एक आवाहन करेल की माग आढळकर साहेबाचा तुम्ही इतिहास बघून घ्या की त्यांनी जेव्हा नगराध्यक्ष होते त्यांनी काय काय कामं केलेत आणि शहराचा काय काय विकास केला, त्या आधारे जनतेने तो निर्णय घ्यावा.
कोणते महत्वाचे मुद्दे विकास, काय आव्हान आहे तुमच्या समोर?
रोड, रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट, गार्डन्स,
मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी
स्मशानभूमी, रस्ता,
जाहीरनाम्यामध्ये काय काय?
काय उल्लेख केलेला आहे जाहीरनाम्यामध्ये?
की आम्ही शहराचा विकासावर जास्त भर देऊ.
पाणी पुरवठा योजना असेल, गटार योजना असेल, नव्याने जल तरीकरणे करणे असेल, हगणदरी मुक्त असेल, अशा अनेक योजना आहेत, त्यावर काम करण्याचे.
कसं बघता याला आता तुम्ही? कारण की सेलू ही सा- सांस्कृतिक शैक्षणिक अं, ही भूमी आहे, संतांची भूमी आहे.
सेलूमध्ये सर सुशिक्षित वर्ग हा फार जास्त आहे, तर त्यामुळे त्या अनुषंगाने लोक ठरवतात की बा कुठल्या बाजूने आपण जायला पाहिजे,
हम्म. हम्म.
काय निर्णय घ्यायला पाहिजे, तर त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल असं मला वाटतं.
आपण एक उच्च शिक्षित आता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या स- समाज शैक्षणिक विकासासाठी देखील ही शैक्षणिक भूमी म्हणून आपण करतो, त्याकरिता काय काय असेल पुढे काय सांगा?
मी एवढं सांगू इच्छितो की याच्यात चांगल्या लोकांनी यावं आणि जोपर्यंत चांगले लोक येणार नाहीत तोपर्यंत विकास होणार नाही, भ्रष्टाचार कमी होईल आणि भ्रष्टाचार कमी झाला, विकास झाला तर सगळ्यां जनतेसाठी चांगलं राहील.
आता आपण नगराध्यक्ष जनतेना.
मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही आम्हाला संधी द्या की मागील पंधरा वर्षापासून जे विकासाचे कामं रखडलेले आहेत ते आम्ही जवळपास पूर्ण करू.